तर आमची गड किल्ले आणि भारत महाराष्ट्राची संस्कृती हे आम्हाला बघायची आणि त्या रूपाने आम्ही इथे प्रवास करतो आहे आणि प्रवासामध्ये आम्हाला खूप सहकार्य मिळालेलं आहे, सुखसोय मिळालेल्या आहेत, आम्ही खुश आहे. आणि आता गड किल्ले आम्ही बघण्यासाठी जात आहोत. आम्ही सरकारचे आणि आयोजन करणाऱ्यांचे खूप मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आणि आम्हाला हे किल्ले आणि संस्कृती शिवाजी महाराजांनी जतन केलेले यांचा अभ्यास बी करायचा आणि आणि आम्हाला पाहायचे, हे आम्हाला आनंद घ्यायचा आहे.
अवघ्या हिंदुस्थानचे मानबिंदू हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक सोहळा हा आता साजरा होतो आहे. अशा वेळेला शिवप्रेमी पर्यटक आज याच ऐतिहासिक दिनी रायगड किल्ल्यावरती जी ट्रेन नव्याने याच पर्यटनाच्यासाठी सुरू केली, हे केवळ पर्यटन नाही तर शिवभक्ती का असू शकते याचं उत्तम पद्धतीने वास्तव दाखवणारे हे पर्यटन आहे. विशेष करून रायगड किल्ल्यामधून आता हे आलेले आमचे सगळे प्रवासी शिवभक्त ते गुजरातमधून आलेले आहेत, पण शिवरायांचं रायगड बघणं या अनुभूतीतून ज्या वेळेला येतात त्यावेळेला केंद्र सरकारने चालू केलेल्या योजनेचं महत्त्व हे नक्कीच आपल्याला कळतं. भारतीय संस्कृती ही वेगवेगळ्या राज्यात खूप मोठी आहे. उत्तरेकडे, दक्षिणेकडे, मध्येकडे, पूर्वेकडे अशा सगळ्याच देशातल्या वेगवेगळ्या प्रांतात अशी लक्षणीय पद्धतीची प्रेक्षणीय ठिकाणं आहेत, पर्यटन आहेत, तीर्थक्षेत्र पर्यटन आहेत की ज्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून जावं असाच प्रयत्न आज भारत सरकार त्या ठिकाणी करत आहे.